Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. शासनाने तात्काळ सरसकट नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा रस्त्यावर उतरू, मन्सूरच्याच्या खतीब यांचा इशारा. जत तालुक्यात तेरा मे पासून सुरू असलेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण तालुक्यातील शेतीचे आणि पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून या संकटग्रस्त परिस्थितीत शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटतर्फे करण्यात आली. आमदार जयंत पाटील व आमदार रोहितदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. या निवेदनात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की शासनाने संपूर्ण जत तालुक्याला अतिवृष्टीग्रस्त घोषित करून सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत जाहीर करावी. मन्सूर चाचा खतीब यांनी यावेळी बोलताना सांगितले की जर शासनाने दहा ऑक्टोबरपूर्वी निर्णय घेतला नाही तर आम्ही शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरू, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिलाय. जत तालुक्यातील नऊ महसूल मंडळापैकी केवळ पाच मंडळांनाच शासनाने अतिवृष्टीग्रस्त घोषित केले आहे. उर्वरित चार मंडळांमध्येही पावसाचे आणि शेतीचे नुकसान तितकेच गंभीर असून त्यांना दुर्लक्षित करणे अन्यायकारक आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनात शासनाच्या पासष्ट मिमी पावसाच्या निकषावरही आक्षेप घेत हवामान केंद्राच्या नोंदीपेक्षा प्रत्यक्ष शेतातील स्थितीचे मूल्यांकन महत्त्वाचे असून संपूर्ण तालुक्याला सरसकट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी ठाम भूमिका मांडण्यात आली आहे. शिष्टमंडळात आमदार पाटील यांच्यासह जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. खतीब यांनी पुन्हा एकदा सरकारला चेतावणी दिली की जर दहा अकरा ऑक्टोबरपर्यंत निर्णय झाला नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल. आता निवेदन देऊन थांबणार नाही तर संघर्ष करावा लागेल. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.